नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ajit Jadhav Talks या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय राज्यघटना म्हणजेच भारताचे संविधान या विषयाचे अतिशय महत्त्वाचे PYQ पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण या प्रश्नांचे ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत, तर ऑप्शन पाहून योग्य उत्तर कमेंट करायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. क्वेश्चन फर्स्ट, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता आहे? तर मित्रांनो, याचे ऑप्शन पाहायचे आहेत आणि योग्य उत्तर कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर हे भारत आहे. म्हणजे जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश हा भारत आहे. पुढील प्रश्न पाहू. मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठे आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर 3 आहे. म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाची 3 खंडपीठे आहेत. पुढील क्वेश्चन पाहू. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर मित्रांनो, याचे ऑप्शन पाहून योग्य कमेंट करायचे आहे, म्हणजे तुमचीही प्रॅक्टिस होईल योग्य प्रकारे. तर याचं योग्य उत्तर हे सरोजिनी नायडू आहे. म्हणजेच भारतातील पहिल्या महिला राज्यपाल ह्या सरोजिनी नायडू होत्या. पुढील क्वेश्चन पाहू. निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर मतदानाच्या 48 तास अगोदर निवडणूक प्रचार हा थांबविला जातो. पुढील क्वेश्चन पाहू. 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं योग्य उत्तर न्यायमूर्ती SK दार. म्हणजेच 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष हे SK दार होते. पुढील क्वेश्चन पाहू. भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर हे 1955 आहे. म्हणजेच भारतीय नागरिकत्व कायदा हा 1955ला बनवण्यात आलेला आहे. पुढील क्वेश्चन पाहू. भारतात आत्तापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? तर मित्रांनो, याचे ऑप्शन पाहायचे आहेत आणि योग्य उत्तर द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहे. म्हणजेच भारतात आत्तापर्यंत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे. पुढील प्रश्न पाहू. बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण होत्या? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर हे मीरा कुमार आहे. म्हणजेच बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती ह्या मीरा कुमार आहेत. पुढील क्वेश्चन पाहू. लोकसभा सदस्य सभागृहात कोणाला उद्देशून बोलतात? तर याचं योग्य उत्तर हे सभापती किंवा अध्यक्ष हे आहे. म्हणजेच लोकसभा सदस्य सभागृहात सभापती किंवा अध्यक्षांना उद्देशून बोलतात. पुढील क्वेश्चन पाहू.
भारताच्या नियंत्रक आणि महालेखापरीक्षकाची नियुक्ती कोण करतात? तर याचं योग्य उत्तर हे राष्ट्रपती आहे. म्हणजेच भारताच्या नियंत्रक आणि महालेखापरीक्षकाची नियुक्ती हे राष्ट्रपती करतात. पुढील क्वेश्चन पाहू. फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर हे 26 जानेवारी 1950 आहे. म्हणजेच फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर हे 26 जानेवारी 1950ला झालेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.